देशातली अंतर्गत परिस्थिती बिघडलेली आहे. जो शासन संस्थेचा प्रमुख आहे तोच सगळे निर्णय घेतो आणि जनतेवर आणि आपल्या सहकाऱ्यांवर लादतो. माझ्या विरुद्ध ग्लोबल अलायन्स झालाय मित्रो. आणीबाणीमध्ये न्यायव्यवस्थेला जाणीवपूर्वक कीड लावली जाते आणि आणीबाणीमध्ये माध्यमांचा आवाज बंद केला जातो. अनेक देशामध्ये जेव्हा मोठं असं वादळ येतं, मोठं संकट येतं, तेव्हा छोटी माणसंच लढतात, हे विसरू नका कधी. आजचा विषय अघोषित आणीबाणीचं आव्हान असं आहे. मित्रो, मला तुम्हाला सांगायचं आहे, या देशामध्ये अघोषित आणीबाणी आहे असं माझं मत आहे. मी हे लिहिलं अनेक वेळा, टेलिव्हिजनवरून सांगितलं, व्हिडिओमधून सांगितलं. मी काही विचारवंत नाहीये, मी एक साधा पत्रकार आहे. मी समाजामध्ये फिरत असतो. मला ज्या गोष्टी जाणवतात त्या लोकांपुढे मांडतो. मी विचारवंत आहे असा माझा दावा नाही. समाजाची स्पंदनं मी टिपत असतो आणि मला असं दिसतं आजूबाजूला जी परिस्थिती आहे ती अत्यंत अस्वस्थ करणारी आहे. तुमचा श्वास कोंडावा अशी परिस्थिती आहे. एका बाजूला आपण गांधींची जयंती साजरी करतो आणि दुसऱ्या बाजूला लोकांचं नागरी स्वातंत्र्य आणि लोकांचे घटनात्मक अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न करतो. इंदिरा गांधींची आणीबाणी तुमच्यापैकी जे 75च्या पूर्वी जन्माला आले आहेत त्यांना माहिती असेल, पण खूप तरुण मुलं आहे. सुरुवातीला आणीबाणी म्हणजे काय आणि मी ह्याला अघोषित आणीबाणी का म्हणतो हे तुम्हाला सांगेन. तुम्हाला माहिती आहे, 26 जून 1975ला या देशात इंदिरा गांधींनी अधिकृतपणे आणीबाणी जाहीर केली. आणीबाणी जाहीर करताना त्यांनी कारण असं दिलं की या देशातली अंतर्गत परिस्थिती बिघडलेली आहे. त्यापूर्वी या देशामध्ये जेव्हा चीनचं युद्ध झालं 1962 साली, तेव्हा 1965 साली आणि 1971 साली 3 वेळा सरकारने आणीबाणी जाहीर केली होती. पण ती एक्सटर्नल जो शत्रू होता, एक्सटर्नल जे संकट होतं त्यासाठी जाहीर केली होती आणि युद्ध संपताच ती ताबडतोब मागे घेण्यात आली. इंदिरा गांधींनी या देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच इंटरनल शत्रूचा, अंतर्गत शत्रूचा मुकाबला करण्यासाठी आणीबाणी जाहीर केली. इंदिरा गांधींनी 2 गोष्टी केल्या. एक तर 25 जूनच्या रात्री सर्वच्या सर्व प्रमुख विरोधी नेत्यांना तुरुंगात घातलं. सप्तर्षी तुरुंगात होते, अन्वर राजन तुरुंगात होते, आपल्याला माहिती आहे अनेक लोक तुरुंगात होते. सर्व विरोधकांना तुरुंगात टाकलं. दुसऱ्या बाजूला घटना दुरुस्ती करून लोकांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणली. आणि हे लक्षात घ्या, इंदिरा गांधींनी हे सगळं अत्यंत लोकशाही मार्गाने केलं होतं. त्यांनी कोणालाही अप्रत्यक्षपणे काही सांगितलं नाही. त्यांना लोकसभेत बहुमत होतं, त्यांनी बहुमताची आपली सत्ता वापरली, घटनादुरुस्त्या केल्या आणि नागरी स्वातंत्र्यावर आघात केला. मला लोक विचारतात की आत्ता तुम्ही अघोषित आणीबाणी म्हणता, कुणाला तुरुंगात टाकलंय? विरोधक तर बाहेर आहेत, तुम्ही तर बोलू शकताय. नागरी स्वातंत्र्यावर आघात कुठे झालाय? कार्यकर्ते तर अजून चळवळी करतायत. माझं असं तुम्हाला सांगणं आहे, इंदिरा गांधींनी ज्या पद्धतीने आणीबाणी आणली त्या पद्धतीने यापुढचा कोणताही राज्यकर्ता आणीबाणी आणणार नाही. आता जी आणीबाणी आलेली आहे आणि आणली जाते ही अप्रत्यक्ष आणीबाणी आहे, लक्षात घ्या. आणीबाणी म्हणजे हुकुमशाही असं जर समीकरण असेल तर या हुकुमशाहीमध्ये लोकशाहीच्या चारही खांबांवर गदा येते, त्यांच्यावर प्रहार केले जातात, जे आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींनी केले होते. शासन संस्था असेल, शासन संस्थेमध्ये लोकशाही प्रक्रिया शिल्लक राहत नाही. जो शासन संस्थेचा प्रमुख आहे तोच सगळे निर्णय घेतो आणि जनतेवर आणि आपल्या सहकाऱ्यांवर लादतो. आणीबाणीमध्ये विधिमंडळ किंवा संसद दोघंही आपला खरा आवाज उमटवू शकत नाही. आणीबाणीमध्ये न्यायव्यवस्थेला जाणीवपूर्वक कीड लावली जाते आणि आणीबाणीमध्ये माध्यमांचा आवाज बंद केला जातो. इंदिरा गांधींनी या देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच प्रेस सेन्सॉरशिप लागू केली. तुम्हाला माहिती आहे, घटनेच्या 19 कलमानुसार या देशामध्ये आविष्कार स्वातंत्र्य आहे, वृत्तपत्र स्वातंत्र्य नावाची गोष्ट आपल्या घटनेमध्ये नाही. या आविष्कार स्वातंत्र्याचा एक भाग म्हणून वृत्तपत्र स्वातंत्र्य येतं, माध्यम स्वातंत्र्य येतं, पण ते सर्व नागरिकांच्या आविष्कार स्वातंत्र्याचा एक हिस्सा म्हणून येतं, हे विसरू नये. त्याच्यावर त्यांनी गदा आणली. आम्ही तरुण होतो तेव्हा आणीबाणीमध्ये, माहीत नव्हतं काय होतंय. जेपींची चळवळ गुजरातमध्ये झाली, बिहारमध्ये झाली, प्रचंड मोर्चे निघत होते. त्या काळामध्ये टेलिव्हिजन फारसं नव्हतं. दिल्लीमध्ये जयप्रकाशांच्या सभेला गर्दी होऊ नये म्हणून त्या काळातला सगळ्यात लोकप्रिय चित्रपट बॉबी हा दूरदर्शनवर दाखवण्यात आला होता. तरी सुद्धा गर्दी झाली. लोक जायचे तिथे जातातच. बॉबीही काही लोकांनी बघितला असेल, पण सिंहासन खाली करो जनता आ रही है ही त्यावेळची घोषणा होती. सुरुवात झाली होती भ्रष्टाचाराच्या मुद्द्यापासून. गुजरातमध्ये एका हॉस्टेलमधला मेसमधला भ्रष्टाचाराचा मुद्दा होता. तो मोठा होत होत असा व्यापक झाला, राष्ट्रव्यापी झाला की भ्रष्टाचार हा प्रमुख मुद्दा बनला. गुजरातची लागण बिहारला झाली आणि मग देशव्यापी आंदोलन सुरू झालं, ज्यामध्ये सर्व राजकीय पक्ष उतरले जेपींचं नेतृत्व मान्य करून.
इंदिरा गांधींचे समर्थक, मी नावं घेणार नाही पण काही ज्येष्ठ पत्रकार आहेत ज्यांच्याविषयी मला आदर आहे, हे सतत महाराष्ट्रात असे सांगत आलेले आहेत की इंदिरा गांधींच्या विरुद्ध आंतरराष्ट्रीय कट झाला, सतत सांगत आले आहेत. त्यावेळेला इंदिरा गांधी हे बोलत होत्या, मैं कहती हूँ गरिबी हटाओ, वो कहते हैं इंदिरा हटाओ, असं त्यांनी भाषण केलं होतं. माझ्या विरुद्ध आंतरराष्ट्रीय कट केला आहे आणि त्यामध्ये CIAचा हात आहे हे इंदिरा गांधींनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. देशामध्ये सरकारविरोधी मोठं आंदोलन उभं राहिलं की लोक विरोध करायला लागले, जनमत आपल्या विरोधात गेलं की ही सत्ताधाऱ्यांची सोपी क्लुप्ती आहे. इंदिरा गांधी तेव्हा जे बोलत होत्या, इतिहासाची पुनरावृत्ती होते असं म्हणतात, आता कोण बोलतंय हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. माझ्या विरुद्ध ग्लोबल अलायन्स झालाय मित्रो. अगदी यांचं मॉडेल तेच आहे इंदिरा गांधी, रंग वेगळा असला, विचारसरणी वेगळी असली, पक्ष वेगळे असले तरी ह्यांचं मॉडेल तेच आहे, एकाधिकारशाही. फरक इतकाच आहे, इंदिरा गांधी या पंडित नेहरूंच्या कन्या होत्या, लहानपणापासून त्यांच्यावर लोकशाहीचा संस्कार झाला होता. चूक केली त्यांनी आणीबाणी लागू करायची, पण ती चूक मान्यही केली, इंटरनॅशनल प्रेस पुढे मान्य केली, भारतातल्या जाहीर सभातूनही त्यांनी 80च्या निवडणुकीच्या आधी मान्य केली. जशी माणसाला मध्ये काहीतरी व्याधी होते तशी इंदिरा गांधींना झालेली ही लोकशाही विरोधाची व्याधी होती असं आपण मानूया. पण सध्याचे पंतप्रधान हे नेहरूंचे नातेवाईक नाहीत, त्यांच्यावर लहानपणापासून जो संस्कार झालेला आहे तो एक चालकानुवर्तित्वाचा आहे, हे लक्षात घ्या. इंदिरा गांधींनी संकटात सापडल्या तेव्हा आणीबाणी लादली, यांना संकटात सापडायची सुद्धा गरज नाहीये. गेल्या 4 वर्षात त्यांनी स्वतःहून संकट निर्माण केलेली आहे आणि या संकटाच्या विरोधात जेव्हा जेव्हा आवाज विरोधकांकडून उठतो, जेव्हा जेव्हा आवाज सामान्य माणसाकडून उठतो, तेव्हा तेव्हा ते अशा गोष्टी करतात की म्हणावं लागतं, अरे हा आपणच निवडून दिलेला पंतप्रधान आहे का? मी तुम्हाला एक एक मुद्दा सांगणार आहे. मी सुरुवात मीडियापासून करतोय कारण मी पत्रकार आहे आणि इंदिरा गांधींच्या आणीबाणीमध्ये सुद्धा पहिला आघात मीडियावर केला, पहिल्यांदा विरोधकांना जेलमध्ये टाकलं आणि मग आघात मीडियावर केला. प्रत्येक वृत्त, तेव्हा टेलिव्हिजन नव्हता, प्रत्येक वृत्तपत्राच्या कार्यालयात एक सरकारी अधिकारी बसायचा. तुम्ही एक लक्षात घ्या, विचार करा, गोविंद तळवलकर त्यावेळी महाराष्ट्रातले मोठे संपादक होते. गोविंद तळवलकरांचा अग्रलेख एक सरकारी अधिकारी तपासतोय, हा विचार करा किती गमतीदार गोष्ट आहे.
काही वृत्तपत्रांनी काळे अग्रलेख छापले, काही लोक वृत्तपत्रांनी ब्लँक ठेवले. परिस्थिती फार सुखावह नव्हती, कारण गोविंद तळवलकरांसारख्या ज्येष्ठ संपादकांनी सुद्धा आणीबाणी विरुद्ध आवाज उठवला नाही. नंतर आणीबाणी उठल्यावर आयुष्यभराची खंत असा त्यांनी लेख लिहिला, आपण त्यांना माफ करूया. म्हणजे मी तुम्हाला हे सांगतोय की आणीबाणीच्या काळामध्ये वृत्तपत्रांनी पहिल्यापासून विरोध केला हे खोटं. बहुसंख्य वृत्तपत्र गप्प बसली होती, बहुसंख्य वृत्तपत्रांनी नांगी टाकली होती, बहुसंख्य वृत्तपत्रांचे मालक इंदिरा गांधींकडे जाऊन लोटांगण घालत होते. दोन चार असतील वृत्तपत्र मोठी, एक्सप्रेस सारखं वृत्तपत्र होतं, स्टेट्समन सारखं वृत्तपत्र होतं, जे उभी राहिली. छोटी छोटी अनेक वृत्तपत्र, साधनासारखं साप्ताहिक होतं. अनेक देशामध्ये जेव्हा मोठं असं वादळ येतं, मोठं संकट येतं, तेव्हा छोटी माणसंच लढतात, हे विसरू नका कधी.